वळूया पुढच्या बातमीकडे. नाशिकच्या पुरातन काळाराम मंदिर परिसरामध्ये मनसेनं बॅनरबाजी केली आहे. अयोध्येमध्ये राम आले, आता महाराष्ट्रामध्ये राज आले पाहिजेत अशा आशयाची मनसेनं बॅनरबाजी केलेली आहे. येत्या आठ मार्चला Raj Thackeray काळारामाचं दर्शन घेणार आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून nashik शहरामध्ये ठिकठिकाणी फलक लावले जात आहेत. तर काही बॅनर्सवर Raj Thackeray यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा सुद्धा पाहायला मिळतोय. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि आता Raj Thackeray देखील नाशिकच्या पुरातन अशा काळाराम मंदिरात येऊन श्री काळारामाचं दर्शन घेणार आहेत आणि त्यांच्या या सगळ्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काळाराम मंदिर परिसरामध्ये मनसेकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच अयोध्येत राम आले, आता महाराष्ट्रात रामाचे राज आले पाहिजे अशा स्वरूपाचं हे बॅनर्स जे आहेत ते येणाऱ्या भाविकांचं देखील लक्ष वेधून घेताना आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण मंदिर परिसरामध्ये मनसेकडून अशाच पद्धतीने बॅनरबाजी जी आहे ती आपण जर बघितले तर इतर पक्षांकडे प्रस्थापित असतील तर माझ्याकडे विस्थापित आहेत, फक्त एकदा महाराष्ट्र हातात द्या आणि मग बघा विकास काय असतो ते, अशा स्वरूपाचे आशय असलेले हे वेगवेगळे बॅनर्स संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये लावण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर नऊ तारखेला मनसेचा अठरावा वर्धापन दिन देखील नाशिकमध्ये साजरा होतोय आणि ते आपल्या कार्यकर्त्यांना नेमकं काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.